म्हणजे हळद जाते ना, त्यात हे किकसा टाकल्या जाते मुलासाठी किंवा मुलीसाठी. आबाजी आहे नाही, नाही तर आबाजीच्या घरून निघते आणि मामा सध्या आहे नाही, तर म्हणून आता ती प्रोसेस मिस करून राहिलेलो आहे.
नारळाचं द्या ना. नारळाचं द्या.
हे गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, maharashtra येथील chandrapur या शहरातून. गाईज, आज आहे मावशीच्या मुलाची हळद, पण त्याच्या आधी जाणार बोरवण. ते आपल्या घरून तुम्हाला मी काल सांगितलंच होतं, जसं काही आपलं हे पूर्ण बोरवणचं घेऊन आलेलो आहे, हे घेऊन जायचं आहे. तर जवळपास दुपारी दोन वाजता आपण घेऊन जाऊ. आता सुनीताई वगैरे यायची आहे. अं, माझ्या दुसऱ्या मावशीचा मुलगा म्हणजे दीपक आणि त्याची वाईफ आणि ते काकाजी आलेले आहे. बाकी पाहुणे तर काल होतेच. तर आता जेवण वगैरे बनवून राहिलेलं आहे, सगळेजण जेवण वगैरे करू. मग हे बोरवा मग मी मावशीला घ्यायला जाईन, मावशीला घेऊन येईन. म्हणजेच राहुलची आई, ज्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे ती मावशीला घेऊन मी इकडे येईन. मग हे बोरवण घेऊन आम्ही जाऊ. असं काही आमचं आता शेड्यूल आहे. तर चला, आता जे काही नेक्स्ट टाइम तुम्हाला दाखवतोच. तर गाईज, इथं आमचा आता स्वयंपाक बनवून राहिलेला आहे, सर्वांचं जितके लोक आहे पाहुण्यांचं. गाईज, आता मग इथे किकसा दळून राहिलेले आहे जात्यावर, कारण की हे मामाच्या घरचं जे म्हणजे हळद जाते ना, त्यात हे किकसा टाकल्या जाते मुलासाठी किंवा मुलीसाठी. आता यांचा काहीतरी विषय मोकळा होऊन राहिलेला आहे, ते दा दंडाच निघून राहिला आहे बाहेर. हा, म्हणून त्यांचा थोडासा विषय मोकळा झाला आहे. आता चालू आहे आता. हा, मारो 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 मारो, झाला पिट्ट. गाईज, तुम्हाला सांगतो आता, माझ्या बहिणीनं बहुत मोठा कांड केला होता. काचाच्या नाही का टेबलवर उभी राहिली आणि तो काच तुटला, तिथं घुसला होता बा, आरपार आरपार झालता ना इथून. बा, खतरो के खिलाडी. तू म्हणते राम राम सगळ्यांनी, राम राम. आता काय करणार आहे?
तयारी हळदीला.
हळदीला जायचं आहे. हा, ठीक आहे. हा, भांडे घासते का तू? ए मयुरी, मान भांडेवाली सोबत मस्त बोलताय. <laughs> काय बोलताय मा? हा. तर आता बोरवण येण्याची सुरुवात झालेली आहे, म्हणजे प्रक्रिया. पहिले आता नवरदेवच्या आईला आपण घरी आणलं, आता त्यांची जे काही आहे पूजा विधी केली जाते, मग नंतर आपण बोरवण नेऊ. सगळ्यांची तयारी झाली आहे, माझी नाही झाली आहे, म्हणून मी तुम्हाला स्वतःला दाखवत नाही.
चालू आहे, मी पण रेडी. आता तुम्ही विचार करतच नाही वरती काय. तर गाईज, आता बोरवन माझ्या भावाचं मीच घेऊन राहिलो, कारण की आम्हाला म्हणजे ॲक्च्युली मा आबाजी आहे नाही, नाही तर आबाजीच्या घरून निघते आणि मामा सध्या आहे नाही, तर म्हणून आता ती प्रोसेस मिस करून राहिलेलो आहे जी बोरवण वगैरे पकडण्याची. आता इथून आम्ही मंदिरात जाऊ आणि मग मंदिरातून मग तिकडून निघू मावशीच्या घराकडे, म्हणजे भावाच्या घराकडे ज्याचं लग्न आहे.
राहणार नाही.
का म्हणता का? मग गाईस, कसं वाटलं तुमच्या भावाचं बोरवण घेऊन होता, मजा आली काही नाही? कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, असंच प्रेम द्या. आणि आता कंटिन्युअस याच्यानंतर आपला आता हळदीचा सेशन राहील, तेही दाखवतो तुम्हाला. हळदी खेळताना आपण कसं खेळतो तर हर एक जागी वेगळं वेगळं. याच्या आधी तुम्ही बघितलं आहे ते माझ्या सासूरवाडीतलं होतं, आता हे माझ्या इकडलं आहे, तर इकडे बघून घ्या कसं खेळतो होतो आम्ही.
पडते फेकून मार.
आणि नाव गाईज आता होऊन राहिली आहे हळदीची तयारी. त्याच्या आधीची जे प्रोसेस आहे ते होत आहे. हमारा भाई देखो बिल्कुल गॉगल पहन के रहने वाला है भाई, मस्त. गाईज आता हळद लावत आहे. हा, हळद लागली, क्या बात है. हा, डोळे कशाला बंद करून राहिला तू? हा, ये बा. तर मग काय जाता हळदी लागणं चालू होऊन गेलं एकमेकांना बघा. ये बात. नरिया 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 तिरी चीनी गाय पिजुरिया पिजुरिया नाचते का?
इसको बीच में डालो. पत्नीची सेवा. गाईज, आता स्टार्ट झालेला आहे नाव नाई नवराचा प्रोग्राम. बाय बाबा, किती वाजता आले हे लोक? मी आता पोहोचलो घरी. पुरी चिल्लर पार्टी तुम्हाला दिसत असेल. आता सगळे आलो आहे आम्ही घरी. घरी आल्यानंतर आता स- गाद्या वगैरे टाकत आहे. सगळ्यांचं झोपण्याचं सेटलमेंट चालू आहे. आणि आता आम्ही घरी येऊन हातपाय वगैरे धुतले सगळ्यांनी. मी धुवायचेच आहो. सगळे फ्रेश झालेले आहे. चला मग, आता आपण आपला ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाट- वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. तर भेटूया तुमच्यासोबत आमच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय maharashtra. बाय.